रंगीबेरंगी रंगांचा सण म्हणजे रंगपंचमी. अगदी लहानांपासनं ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांना आपल्या रंगांमध्ये रंगवून टाकणाऱ्या रंगपंचमी सणाचा सर्वत्र मोठा जल्लोष बघायला मिळालाय. रंगांची मुक्त उधळण करत सर्व टेन्शन दूर ठेवून तरुणाई रंगांमध्ये न्हावून निघाल्याचं चित्र सगळीकडे बघायला मिळालंय. एकंदरीत रंगांचा हा रंगपंचमी सण सर्वत्र उत्साहात साजरा झालाय. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. शहरामध्ये 19 मार्च रोजी ठिकठिकाणी रंगपंचमीच्या निमित्तानं तरुणांसह बालगोपाळ आणि वृद्धांनी रंगीबेरंगी रंगांची उधळण करून मोठा जल्लोष करत रंगपंचमी उत्सव साजरा केलाय. शहरामधील तरुणाईसाठी पांडुरंग मंगल कार्यालय या ठिकाणी किस्टल इव्हेंट प्रस्तुत राहुरी कलर फेस्टिवल साजरा करण्यात आला. यावेळी पांडुरंग मंगल कार्यालय या ठिकाणी तरुण आणि तरुणींनी सहभाग नोंदवलाय. 19 मार्च रोजी रंगपंचमी निमित्तानं राहुरी शहरामधील विविध ठिकाणी तरुण आणि तरुणाईंनी मोठ्या प्रमाणात रंगांची उधळण करत रंगपंचमी उत्सव जल्लोषात साजरा केलाय. शनी चौक, शिवाजी चौक, डावखर खळवाडी, आझाद चौक तसेच तनपुरे गल्ली, कासार गल्ली, राजवाडा, कानिफनाथ चौक आदी ठिकाणी असणाऱ्या तरुणांनी रंगपंचमीच्या निमित्तानं एकमेकांना विविध रंगांनी भरवून जल्लोषात रंगपंचमी साजरी केली आहे. तसेच शहरामधील पांडुरंग मंगल कार्यालय या ठिकाणी तरुण आणि तरुणांसाठी किस्सल इव्हेंट प्रस्तुत राहुरी कलर फेस्टिवल साजरा करण्यात आला. यामध्ये शहरामधील तरुणांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवल्याचं दिसून आलंय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.